आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज सलग आठव्यांदा पॉलिसी रेपो दर सहा पूर्णांक पन्नास टक्क्यांवर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. परिणामी स्थायी ठेव सुविधा सहा पूर्णांक पंचवीस टक्के, सीमांत स्थायी सुविधा दर आणि बँक दर सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के आहे. पाच, सहा आणि सात जून रोजी चलनविषयक धोरण समितीची बैठक झाली, त्यात हा निर्णय घेण्यात आला. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील उतरला आहे. आज अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आग्रही असलेल्या मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाला पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली असून जरांगे हे शनिवारपासून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार होते. उपोषणाच्या जागेबाबत ग्रामसभेनं कोणतीही कागदपत्र सादर न केल्यामुळे जरांगे यांना ही परवानगी नाकारण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. राज्यातील एकशे पंधरा पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदारांना राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते काल पोलीस शौर्यपदक, उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक तसंच गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पोलीस पदक समारंभपूर्वक प्रदान करण्यात आलीत. मुंबईत राजभवन इथं झालेल्या या सोहळ्यात दोन हजार एकवीसच्या स्वातंत्र्यदिनी तसंच दोन हजार बावीसच्या प्रजासत्ताक दिनी जाहीर झालेली पोलीस पदकं देण्यात आलीत. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन यानं इंडोनेशिया ओपन बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या केंता निशिमोतो याचा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. जकार्ता इथं झालेल्या सामन्यात लक्ष्य सेननं निशिमोतोला एकवीस नऊ, एकवीस पंधरा अशी मात दिली. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज आणि उद्या विदर्भातील बहुतांश ठिकाणी पाऊस अथवा विजांच्या कडकडाटासह जोरात वारा वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान काल विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान ब्रह्मपुरी इथं त्रेचाळीस अंश तर नागपूर इथं बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.